मतामध्ये विभागणी होऊ नये हा आमचा प्रमुख हेतू आहे आणि त्यांना खाज असेल तर मग त्यांची खाज मिटून टाकू, त्याला काय विषय लागतो.
राज्यभरामध्ये आज दिवाळीचा उत्साह पाहायला मिळतोय. राजकीय नेते देखील आपल्या कुटुंबासह फटाके खरेदीसाठी फटाका मार्केटला पोहोचले. खरं तर आज दिवाळी आहे आणि दिवाळीनंतर खऱ्या अर्थानं राजकीय फटाके फुटायला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी राजकीय नेते पदाधिकारी जे आहेत ते सध्या दिवाळीचे फटाके फोडतायत, मात्र काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि त्यावेळी हेच नेते जे आहेत ते राजकीय फटाके फोडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. माझ्यासोबत शिवसेना आमदार अर्जुन खोतकर आहेत, ते त्यांच्या कुटुंबासह नातवंडासह फटाके खरेदीसाठी आलेले. भाऊ, काही असलं तरी नातवां नातवांचा आग्रह म्हणजे नाकारता येत नाही, ते यावंच लागतं.
अर्थात शंभर टक्के मी लहानपणी ऐकायचो की माणसाचा जीव मुलापेक्षा नातवात जास्त असतो, त्यावेळेस मला ते खरं वाटत नव्हतं. पण आता हे तीन तीन नातवं झाले ना, आता खरं वाटतं की पोटच्या मुलापेक्षा जास्त जीव या नातवंडामध्ये या ठिकाणी असतो. तर तुम्ही जो विषय घेतला या ठिकाणी फटाक्याचा, तर मी सर्वप्रथम आमच्या सर्व जनतेला दीपावली आणि पाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. गेले दोन चार वर्ष मी सातत्याने फटाके घेण्यास, दोन तीन वर्ष हे नातवंड मला आग्रह करतात आणि त्यामुळे मला फटाके घ्यायसाठी यावं लागतं आणि त्यांचा आग्रह, नातवंडा कोणाचा आग्रह मोडू शकतो माणूस, तो नातवंडाचा आग्रह माणूस मोडू शकत नाही.
भाऊ, खरं तर आजचा दिवस दिवाळीचे फटाके फोडण्याचा आहे. काही दिवसातच राजकीय फटाके फुटणार आहे. त्याच दिवाळीपूर्वीच जालन्यात महायुतीमध्ये फटाके फुटायला सुरुवात झाली आहे. एकीकडे तुमचे जे मित्र पक्ष ते मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत देतात.
नाही नाही नाही, ज्याला अधिकार आहे ते बोलले तर ठीक आहे. अधिकार कोणाला आहे? अधिकार नारायण कुचेला, बबन लोणीकरला, भास्कर दानवेला. अधिकार कोणाला आहे? रावसाहेब दानवेला. ज्यांना अधिकार आहे त्यांनी बोलावं, ज्यांना अधिकार नाही त्यांनी त्याच्या बोलण्याला काय अर्थ नाही. स्पष्टपणे यांनी बोलावं की मैत्रीपूर्ण व्हावी. आणि शेवटी अधिकार यांना बी आहे, त्यांना बी, हे जे नाव घेतले त्यांनाही मर्यादित अधिकार आहे. वरून पक्षप्रमुखाचा आदेश आल्यानंतर यांची हिंमत आहे का नाही म्हणायची? त्यामुळं नाही, माझी बघा, मतामध्ये विभागणी होऊ नये हा आमचा प्रमुख हेतू आहे आणि त्यांना खाज असेल तर मग त्यांची खाज मिटून टाकू, त्याला काय विषय लागतो.
शिवसेना म्हणून तुमची काय भूमिका आहे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भाऊ, फटाके खरेदी करण्यासाठी मी काही राज्यातील प्रमुख नेत्यांचे नावं घेतो, त्यांना आपल्याला फटाक्याची उपमा द्यायची. अर्थातच पहिलं नाव देवेंद्र फडणवीस, जे की मुख्यमंत्री.
देवेंद्रजी असतील किंवा एकनाथजी असतील किंवा अजितदादा असतील, या सर्वांना मी सुतळी बॉम्ब आणि मोठा रॉकेट फटाका त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख करेल. कारण की हे फक्त वाजतच नाही तर आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी वाजतात आणि कामाचा प्रभाव लोकांवरती टाकतात, त्यामुळे त्यांना मी सुतळी बॉम्बची उपमा देईल.
उद्धव ठाकरे,
अर्थात एक मोठं नाव जरी असलं तरी अं, मी नाव ठेवणार नाही, पण तू राज्यातलं मोठं नाव जरी असलं तरी अं, ज्या पद्धतीनं हा फटाका वाजायला पाहिजे होता, जी अपेक्षा होती ती अपेक्षा काही या फटाक्याकडून पार पडली नाही.
राज ठाकरे,
हा, राज ठाकरे स्फोटक फटाका आहे, मोठा फटाका आहे, काय प्रश्नच नाही.
अ, भाऊ तुमचे जुने सहकारी जे की रोज अ, महाराष्ट्रामध्ये मीडिया सकाळी असतात, संजय राऊत,
मी त्यांना भुईचक्करची उपमा दिलेली आहे. हे भुईचक्कर असं आहे की ते खरं तर कोणाला कळलंच नाही अजून. ते कोणासाठी आहे? स्वतःच्या पक्षाला मातीत घालण्यासाठी का इतर पक्षाला मातीत घालण्यासाठी? भुईचक्कर ते स्वतःलाही अडचणीत आणतं आणि इतरालाही अडचणीत आणतं. त्यामुळे त्यांना भुईचक्करची उपमा त्या ठिकाणी मी दिलेली आहे. हे भुईचक्कर बघा, ते स्वतः स्वतःभोवतीच फिरतं ते. हा.
स्थानिक नेत्याबद्दल काय?
नाही, आता त्यांच्या बाती भिजलेल्या आहेत काही लोकांच्या.
खरं तर अर्जुन खोतकर होते ना, आपण त्यांच्याशी दिवाळी निमित्त संवाद साधलेला आहे. स्थानिक नेत्यांवर प्रतिक्रिया देताना त्यांच्या वाती संपल्या असल्याची प्रतिक्रिया अर्जुन खोतकरांनी दिलेली आहे.